काय कशासाठी काढताय रांगोळी?
रांगोळी का आज दीपोत्सव आहे ना रामजन्मानिमित्त.
हा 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 म्हणून काढताय ना? या इकडे, तुम्ही पण मदत करा त्यांना.
मला
पलीकडे जाऊ दे.
तयार केल्या का?
हो, केले केले केले.
त्यांना जरा हे दे ना ग, आपण मागे आणलं होतं तसं इथे बसायला दे ना काहीतरी.
कुणाला?
या बाकी किती वेळ उभं राहणार ना? रामरक्षा आणि हे मारुती स्तोत्र भीमरूपी.
संपूर्ण फुल घेतो.
दोन दोन वेगळ्या वेगळ्या कलर.
नाही नाही, हिरवं फुल, नंतर निळं फुल एवढं.
अच्छा, पूर्ण एक एक फुल आहे.
हा हा हा, म्हणजे छान दिसत.
ओके.
बघा, आमच्या काकूंना कलर कॉम्बिनेशन जास्त कळतं.
तसंच आहे ते.
अनुभव पाहे विश्वासे अनुभव पाहे. तुका म्हणे चाखोनी सांगे, म्हणे चाखोनी सांगे, मज अनुभव आहे अंगे, मज अनुभव आहे अंगे.
अहो, त्यांना बसायचं नाही म्हणून गेले. खुर्चीवर बसणार आहेत का इथं आम्ही? जाऊन बसा मग आतमध्ये.
नाही, आता पैसे
खुर्चीवर बसाय खुर्ची आणायला त्या म्हातारी माणसं उभा राहिले.
असू दे बाळा, जाऊ दे.
आज पाय
ज्याची त्याची कपॅसिटी असते, मनाची तयारी असते,
त्या बसल्यात ना तिथं.
छान झालं.
सवय लागते त्याला आयुष्यभराची. आज बातम्या आमच्या लवकर झाल्या.
हो ना.
आता ह्याचा कार्यक्रम चालू आहे, राष्ट्रपती मुलांचा सत्कार करतात आता शौर्य पदक देऊन.
हो हो हो.
तारामची होईजे पदी बैसोनी
जय श्रीराम.
काढा काढा काढा.
पदवी घेईजे. ऐसे सुखवचनी आहे विश्वासी अनुभव पाहे. राम रसाची संतांच्या काय माझी वाणी मानेल संतांसी रंजवू चित्तासी आपुलिया. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग.
या कोणीतरी.
महाराष्ट्राचं वैभव, वारकरी संप्रदायाची अस्मिता, वारकरी संप्रदायाचा सर्वोच्च
एकच मिनिट थांबा थांबा, त्यांचं पण होऊ द्या, सगळ्या एकत्र घेऊ आपण.
हा,
वर्णन करून तो अनुभव आम्ही स्वतः
झालं माझं.
अगोदर लावून घेऊ.
घेतलाय असं जगाला आश्वासित करणारा हा अभंग आहे.
थांबा थांबा
विठ्ठल
थांबा, लगेच नाही ठेवायच्या.
नाही नाही, असं
नाही त्यांना.
विस्तारानं चिंतन करण्याचा महत्वाचा पर्याय. आज अत्यंत पवित्र असा दिवस, प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव.
आज श्री प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव.
नव्हे तर जगभर, जगभर नव्हे तर तिन्ही लोकांमध्ये उभारीला ध्वज तिन्ही लोकावर या न्यायानं सर्वत्र आज प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव साजरा होतो आहे. सगळी सृष्टी राममय झालेली आहे. आपण भूतलावर आणि या परिसरात वावरत नसून आपण अयोध्या नगरीमध्ये वावरतोय आणि आज आपल्यामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्रजींचं प्राकट्य होणार आहे. या पवित्र अशा रमणीय ठिकाणी चाललेला हा सोहळा
आता दहा मुली आणि नऊ मुलगे आहेत आता प्राईज घ्यायला.
हा हा
आमच्या आदरणीय शांतारामजी मामा लंके,
महाराष्ट्रातला एक आहे,
हा हा
पवनजी मामा लंके, लंके परिवाराच्या वतीनं आयोजित हा राम जन्मोत्सव आणि त्या अंतर्गत अत्यंत महत्वाची प्रभू
त्यांनी बारा वर्ष वर्षाचा एक होता, त्यांनी आपल्या दोन मामे भावांना बुडवताना वाचवलं, पण तो मेला.
हा हा
रामचंद्राच्या
त्याचे आई वडील
हा हा शौर्य पदक.
जन्मोत्सवाची ही कीर्तन सेवा.
शौर्य पदक आहे.
जीवनात राम आला की सुखाची बेरीज होणार आहे, जीवनात राम आला की दुःखांची वजाबाकी होणार आहे, जीवनात राम आला की प्रेमाचा गुणाकार होणार आहे आणि जीवनात राम आला की कर्म अकर्माच्या भागाकाराची बाकी शून्य येणार आहे.
तुम्ही ताटली पकडा.
राम आणि कृष्ण या दोन चरित्राचा एक विशेष आहे. रामचरित्र आचार प्रधान आहे आणि कृष्ण चरित्र उच्चार प्रधान आहे. पुन्हा एक वाक्य आहे का, राम जगले तसं जगा आणि कृष्ण बोलले तसं वागा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात है.
रघुपती राघव राजा
पतित पावन सीताराम.
जय हो, रघुपती राघव राजा पतित.
इकडे दाखवा.
आई सेवेत खंड कशाने
ते
हळूहळू.
पडतो?
तिथे हे ठेवा ना मेणबत्त्या दोन दोन बाजूला
हो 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 ठेवू.
आहेत ना, आणले ना.
स्वामींच्या.
हो, मेणबत्त्या नाही, हे ठेवू पणती.
प्रभूच्या अगोदर तुला झोप लागली तर सेवेत खंड पडेल का?
नाही, दोन आणल्यात ना त्यांनी, काकूंनी आणल्यात ना त्या ताटल्या
दोन आणले, दोन बाजू इथं लावा.
तुझ्या पायाची शपथ घेऊन आज लक्ष्मण प्रतिज्ञा
पण घेतल्यात त्या त्यांनी.
एक दिवा नाही लावला.
करतो, आजपासून चौदा वर्ष हा लक्ष्मण झोपणारच नाही.
हा, त्याला लावू.
दोन बाजूला ठेवा स्वामींच्या.
याला धाकटा भाऊ म्हणतात. रामाचे नाव घेऊन करा आयुष्याची सुरुवात, नेहमीच मिळेल आनंद आणि आयुष्यात होईल भरभराट.
ते मधलं हे उचला, पाळं उचला मधलं, ते साईडला ठेवा कुठं तरी.
एकेकांच्या हाताने ठेवूयात. या सगळे काका या बाहेर, इकडे या, सगळेजणच या. आपण का लावतोय ते सांगूयात.
ती पण लावायचं का?
हा, ते ते ना ते.
आज आम्ही प्रभू श्रीरामांची मूर्ती पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना झाली म्हणून सूर्योदयमध्ये आणि सूर्योदयमधील आम्ही सर्वजण आज दिवे लावणार आहोत. दिवे लावून आनंद उत्सव, दीपोत्सव, आनंद उत्सव साजरा करणार आहोत. दिवाळी साजरी करणार आहोत. सगळे सगळ्यांच्या हाताने आम्ही सूर्योदयमध्ये दिवे लावणार आहोत. या, हो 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 या.
एक मोठा एक लहान आधी तो एक मोठा
आमच्या सगळ्यात मोठ्या आमच्या आजी आहेत, त्यांच्या हाताने पहिला दिवा.
ते कुलूप आहे ना, तिथं ठेवायचं.
हो, तिथे ठेवा कुलूप. हा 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 दिवा इथे ठेवा. इकडे इकडे करा, इकडे तिकडे बघा. हात दिव्याला हात लावा. हा,
पुष्पाजी तुम्ही.
तो हात लावा पलीकडचा. हा हा हात काढा, हा हात काढा. हम्म, धरा. हा हात इकडचा हात लावा. तिकडे बघा. ए राधा, इकडचा हात लावा म्हणजे दिवा दिसतो. इकडचा तो हात काढा, तो हात काढा. हम्म, हा या सरका आता.
इथे एक ठेवा. तो मध्यभागी येऊ दे.
हो हो, हा इथे घ्या.
इथे एक ठेवा, मोठा ठेवा इथं.
हा हो हो हो, हा सरका पुष्पाजी. हो, सगळ्यांच्या हाताने एक एक आम्ही दिवे लावणार आहोत. थांबा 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 थांबा, चटका बसेल. थांबा थोडस.
हा मोठाच आहे.
हा हा पण मोठाच आहे.
ते देतात ना कुठला तरी.
हे काय देते. हा धरा, ठेवा ठेवा.
काय
बरोबर आहे. हा बरोबर आहे असा.
दिव्याला हात लावा सुद्धा.
हा हात लावा दिव्याला. सुधाजीचा फोटो काढ ग. हा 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 असा हा हात इथे ठेवा. हसा जरा. हा का ठेवताय दिवा सांगा बरं? हा, श्री प्रभू रामचंद्र यांची मूर्ती आज अयोध्येमधील मंदिरामध्ये ठेवली म्हणून आपण दिव्याला दिवे लावतोय.
श्री श्री
हा
आता छोटा दिवा
हो काका या.
इथं.
सगळे तिन्ही काकांच्या हाताने एक, म्हणजे सगळ्यांना येईल.
हा तसं. हा हा तसं.
या काका, इकडून या, इकडून या.
यांच्या हात.
हा इकडे तोंड करा काका, इकडे बघा, इकडे दिव्याचं तोंड इकडे करा.
हा इकडे मोबाईल मोबाईल तोंड इकडे करा, दिव्याचं तोंड इकडे.
हा
हो, काय गेलाय? हो, ये.
आमचे सगळे काका आहेत.
दिवा ठेवा इथं एक.
ते फडकं काढा.
काढा पण कमी होतात ह्यानी तुमचे, होतात सगळे कमी होतात. हा घ्या. प्रभू प्रभू श्री रामचंद्र की
प्रभू श्री रामचंद्र
जय.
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 हा
आता क्वेश्चन राहिली.
वैशाली ताई ये, चल या
आहे आहे.
या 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 या, चला या, ये वैशाली ये.
लावते ती पण आहेत.
हा,
नाही लावा तुम्ही सगळे.
दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात.
आहे आहे तुमच्यासाठी पण आहे.
हम्म
तुम्ही पण लावा एक तिथं.
हम्म ही आमची वै हा हात काढा, हा हात काढा, तो हात ठेवा.
सर्वांना कोणते?
हा या, चला.
हिरा आली.
येती येती, ती पण येती.
झालं.
हा, झालं झालं झालं, येती. त्यांना त्यांना कशासाठी लावलाय आपण आज दीपोत्सव साजरा केलाय, तो कशासाठी केलाय जरा सांगा आपल्या सर्व प्रेक्षकांना.
नाही करायचं.
प्रत्येक माणसाच्या जीवनातला आपल्या विशेषतः आपल्या संस्कृतीमध्ये श्रीराम एक आदर्श व्यक्तिमत्व आहे.
नाही येत ते.
कसं वागावं आणि कसंही करावं हे त्याच्याकडून आदर्श रामराज्य आपण जे म्हणतो, आणि त्या श्रीरामाचं आज बालरूपामध्ये अयोध्येतल्या मंदिरामध्ये त्याची स्थापना झाली. त्या प्रित्यर्थ सगळ्यांना दीपोत्सव करण्याचा जे गोड आज्ञा आज्ञा असं नाही म्हणत, पण की सगळ्यांनी आज दिवाळी उत्सव साजरा करा म्हणून आम्ही त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही पण इथे सूर्योदयामध्ये दीपोत्सव करतोय.
मोदीजींनी मोदीजींनी सूर्योदयमध्ये ये.
आणि त्यानंतर आता रामरक्षा पठण होईल, नंतर भीमरूपी होईल आणि थोडासा जप होईल रामाचा.
मोबाईल तिकडे ठेव, इकडून ये
चला सगळ्यांनी दहा मिनिटं तरी काहीतरी घ्या ना बसायला.
राधा.
प्रत्येक घरोघरी लहानपणापासून मुलांना शिकवली जाते आणि तो एक आपल्या नित्य नैमित्तिक पाठाचे घरोघरी त्याचा पाठ केला जातो आणि ही खूप जुनी परंपरा आहे. आज आज अयोध्येमध्ये रामाचा जी स्थापना झालेली बालरूप रूपातल्या रामाची, त्या प्रित्यर्थ आपण आज रामरक्षाचं स्तोत्र, रामाचा जो परमभक्त मारुतीराया त्याचं मारु स्तोत्र आणि थोडासा जप असं आपण आत्ता सेवा रामाची करणार आहोत. ज्यांना रामरक्षा येत असेल त्यांनी माझ्याबरोबर म्हणावी, ज्यांना येत नसेल त्यांनी ऐकावी. अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंदः सीता शक्ती रामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः.
अथ ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढ सीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डलं रामचन्द्रं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतून धनुर्बाण पाणिं नक्तं चनार्थकं स्वलीलया जगत्रातु माविर्भूतं अजं विभुं राम रक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजा कौसल्यो दृशो पातु विश्वामित्र प्रियसुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वां विद्यानिधि पातु कंठं भरतवंदिता स्कंदो दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामजग्नजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रया सुग्रीवेश कटिः पातु सक्तिनी हनुमत् प्रभु ऊरु रघुत्तम पातु रक्षः कुलविनाशकृत जाननी सेतुकृत पातु जंघे दशमुखान्तका पादौ विभीषण श्रीद पातु रामो अखिलं वपु. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलभ्यम चारण छद्मचारिण न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनाभिः. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जैत्रेक मंत्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कंठे धारयेतस्य करस्ता सर्वसिद्धया. वज्रपंजर नामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्यातात्न सर्वत्र लभते जयमंगलम्. आदिष्टवान्यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरा तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. आरामकल्पवृक्षाणां वीरामः सकलापदाम् अभिरामश्रीलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु. तरुणो रूपसंपन्नो सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षौ चिरकृष्णाजिनांबरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षः कुलनिहन्तारौ त्रायतां नो रघुत्तमौ. आतसज्ज धनुष्या विषपृषा वक्षया शुभनिषंग शंगिनो रक्षणाय मम राम लक्ष्मणा भगरता पथि सदैव गच्छतां. सन्नद्ध कवची खड्गी चापबाणो धरो इव गच्छन् मनोरथानश्च रामः पातु सलक्ष्मणा. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणा निचरो बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्यो रघुत्तमा वेदांत वेद्य यज्ञेशः पुराण पुरुषोत्तमा जानकी वल्लभ श्रीमान न प्रमेय पराक्रमा.
इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्ता श्रद्धान्विता अश्वमेधाधिकं पुण्यं संप्राप्नोति न संशयः. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दैर्वै न ते संसारिणो नरा. रामं लक्ष्मणं पुरुषं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थं करुणानं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनयं श्यामलं शांतमूर्तिं वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये. रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकि कोकिलम्. आपदामभर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानामर्जं सुखसंपदां तर्जनं यमदूतांना राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दास रामस्य दास्योऽहं रामे चित्तले सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री बुधकौशिक मुनि विरचितं श्री राम रक्षा स्तोत्रं संपूर्णम. प्रभु श्री रामचंद्र की. वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदांतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला बळे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांड माईली नेणो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भुकुटी ताटिल्या बळे पुच्छते मुरडीले माथा किरीटी कुंडले भरी सुवर्ण जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय राम प्रभु श्री रामचंद्र की, प्रभु श्री रामचंद्र की. या ठिकाणी एकच गोष्ट सांगते की प्रत्येक जण आपापल्या परीने काहीतरी स्तोत्र म्हणत असतो, पण स्वतः स्तोत्र जेव्हा रोज म्हणतो त्याचा आपल्याला उपयोग पन्नास टक्के होतो. पण ज्या वेळेला आपण सांघिक प्रार्थना करतो किंवा सांघिक देवाची सेवा करतो त्यावेळेला त्याला यश शंभर टक्के मिळतं.
आज आपण जिलेबी गोडधोड पण वाटत आहोत.
बसून ना कंबर
मोठी घ्या, मोठी. आनंद उत्सव मोठा साजरा करा, मोठी जिलेबी घ्या. आता खाली पण वाटून येऊया. काका चला खाली जिलेबी द्यायला जाऊ आपण. हा हा छोटा. Thank you. Building मध्ये खाली पण जिलेबी हे घ्या.
मी पण ताई भरवते तुम्हाला.
थोडी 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 थोडी.
थोडीच घेते एवढी.
हा थोडा तुकडा, एवढा एवढा सगळेच भरवतायत, एवढाच
राम राम. गोड खायचं आज.
सगळे जिलेबी भरव. एकच मिनिट, वैशाली ताईला देऊ द्या.
मध्ये.
हा
मी आले खायला.
अयो, एवढं नको मॅडम.
<laughs> आमची वैशाली ताई म्हणते एवढी जिलेबी नको, किती देऊ सांग?
नको, छोटीशी द्या. किती जिलेबी खा.
आणखीन एक देऊ?
नको.
नाही नाही, ए मी घेतली, मी घेतली, तू घे, तू घे.
खरं
हे बघ, आज का जिलेबी?
काय?
प्रभू श्री रामचंद्र त्यांची पणा झाली म्हणून.
हं.
हम्म, घ्या, खा खा, नीट खा. देऊ आणखीन?
नको, बस.
ठीक आहे, थोड्या वेळाने काका घ्या जिलेबी, खाली जाऊ. आता तुम्ही पण का
थोडा.
हे
प्लास्टिक.
चला खाली काका, घ्या, चला खाली. इथे दादा, आज दिवे लावले का तुम्ही पण? लावले ना? हे बघा, दिवे लावलेत, रांगोळ्या काढल्यात. या बाहेर सगळे, आम्ही जिलेबी द्यायला आलोय, गोडधोड. मोठ्याने म्हण ना.
जय श्रीराम.
हा, खा जिलेबी. या ना, या, ओढणी घेऊन या, ओढणी घेऊन या.
हो, मी
ए दादा, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए कोणाला?